आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अनुसूचित जाती मुलांची शासकीय निवासी शाळा लोणार, जिल्हा बुलढाणा या शाळेवरती अकरा वर्ष काम करूनही आणि उत्कृष्ट प्रकारे अन्न भोजन देऊनही त्या कंपनीमधून दुसऱ्या कंपनीमध्ये पत्रव्यवहार करायला लावली. समाजकल्याण विभागाअंतर्गत निवासी शाळा वडती आणि चिखली येथील भोजन वितरणाचा कंत्राट. मौजे बुलढाणा येथील रहिवासी श्रीमती शोभा भगवान चादोरे यांनी समाज कल्याण विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासी शाळा लोणार, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या वसतिगृह व निवासी दोन हजार अकरा ते चोवीस या कालावधीत भोजन पुरवठा केला असून त्या कामाचा त्यांना चांगल्या प्रकारे अनुभव आहे. त्यांच्या कालावधीत कुठलीही तक्रार अथवा समस्या उद्भवलेली नाही. त्यांनी शासकीय निकषानुसार उत्तम प्रकारे पुरवठा केलेला आहे. त्यांच्या स्वतःच्या भोजन वितरण कार्याचा अनुभव पाहता वडती शासकीय निवासी शाळा व चिखली वसतिगृह येथील मुलांचे भोजन वितरणाचे कार्य करण्याची परवानगी मिळण्याबाबत त्यांनी अर्ज केलेले आहेत. तरी त्यांना भोजन वितरणाचे कार्य करण्याची परवानगी देण्याबाबत शिफारस करीत आहे. म्हणून या अन्यायाविरुद्ध दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसपासून माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयासमोर श्रीमती शोभा ह्या त्यांच्या कुटुंबासह आमरण उपोषणास बसलेल्या असून त्यांना त्यांच्या कुटुंबासह मरण्याची परवानगी द्यावी असे त्यांनी म्हटले आहे. आणि होणाऱ्या परिणामास स्मार्ट सर्व्हिसेस कंपनी पुणे व प्रशासन आणि शासन जबाबदार राहील याची सुद्धा नोंद घेण्याची त्यांनी सांगितलेले आहे. सदर वेळेस त्यांची भेट घेतलेली आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद शेख कदीर आणि समाजवादी पार्टीच्या महिला बुलढाणा प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट माननीय वर्षाताई ताथरकर यांनी भेट घेऊन त्यांना पाठिंबासुद्धा दिलेला आहे त्यांच्या उपोषणाला आणि त्याचा पाठपुरावाही ते पुढे करतील असं त्यांना आश्वासनसुद्धा दिलेलं असून राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या मार्फत पुढील कारवाई मार्गी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही असे हे चिन्ह दिसून येत आहे. बघत रहा Lekhani Shastra news. कार्यसंपादक लियाकत खान यांच्यासोबत जय हिंद.
बाकी आहे का कंपनीकडे?
माझं माझे एप्रिल महिन्याचं पेमेंट बाकी आहे, जून महिना जुलै महिन्याचं पेमेंट बाकी आहे. मला न सूचना देतात त्यांनी माझं काम काढल्या गेलेलं आहे. मी वर्करांना उत्तर देऊ देऊन मला नाकी नऊ आलेले. हे असं प्रकरण चालू आहे पूर्ण.
आहे.
खासदार अं, मंत्री महोदयांनी मला हो, मला पहिलं पत्र दिलं, त्यांना पत्र दिलं.
म्हणजे दोन पत्र दिले देण्यात आलेले आहे. नाही नाही, तुम त्याला बी पत्र दिलं खासदार साहेबाचं. त्याचा उ- काय असा उद्देश आहे खासदार साहेबाचा की जे तुम्ही तरी काम करत असताना अचानक तुम्हाला तटून काढण्यात आला आणि ते समोरचं जे व्यक्ती आहे त्याला काम देण्यात आला, बरोबर आहे?
हो.
त्याला बी खासदार साहेबाचंच पत्र आहे.
हो.
मग जे खासदार साहेबाचं पत्र त्याला गेल्यानंतर तुम्हाला जे मेसेज आला मोबाईलमध्ये किंवा तुम्ही खासदार साहेबाचं पत्र आणा, मग तेच मेसेज तुम्ही ना अं, घेऊन खासदार साहेबाकडे गेले.
हा. हो. हो, बरोबर.
मग खासदार साहेबांना काय सांगितलं तुम्हाला, त्याच्या मुलांना काय सांगितलं ते समोर सांगा आमच्या.
हा, त्यांनी अं, म- मला ऋषी जाधव, मी त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी मला शब्द दिला की मॅडम मी तुम्हाला काम देतो. ठीक आहे म्हटलं, काम देतो. मंत्री महोदय आल्यानंतर शनिवारी तीन तारखेला मंत्री महोदय आल्यानंतर मी त्यांच्या कार्यालयात गेले. त्यांनी मला पत्र दिलं, आदर सन्मानाने मला पत्रही दिलं. त्यानंतर मी त्यांना फॅक्स केल्यानंतरही त्यांचं प्रतिउत्तर काहीच आलेलं नाही. नुसती उडवाउडवीचे प्रश्नाचे उत्तर आले.
मंत्री साहेबांना तुम्हाला जे पत्र दिलं तेच हॉस्टेल चालवायसाठी दिलं की दुसऱ्या ठिकाणी दिलं?
हा, नाही, दुसऱ्या ठिकाणचं.
दुसऱ्या ठिकाणचा.
हो, वळती.
तर ते दुसरं ठिकाण कोणतं मग?
वळती, चिखली तालुक्यातील वळती अ, गाव आहे, निवासी शाळा.
बरं, तटी काम करा म्हणते तुम्ही.
हा.
आणि हे शाळा अचानक काढल्या गेले याचं कारण काही सांगितलं नाही का?
नाही, काहीच कारण नाही सांगितलं.
कंपनीवाल्यांनाही सांगितलं नाही आणि खासदार साहेबांनाही सांगितलं नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही.
मग असं तर कुठेतरी वाटते की याच्यासोबत जाती भेदभाव होऊन राहिला, बरोबर आहे? आणि एक जे महिला एवढ्या दिवसापासून चालून राहिले त्याची कोणतीच तक्रार नाही, बरोबर? कोणतंच तरी जे काही आपले पदाधिकारी आहे कोणाची याच्या विरुद्धमध्ये तक्रार नाही. याच्यासाठी लवकर ना लवकर माननीय कलेक्टर साहेबांना दखल घेऊन एस पी साहेबांना फोन करून हे जे कंपनी जे पुण्याची आहे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, अशी आमची अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद याची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.